काय बनवायची?
आज ह्या बनवायच्या त्या आपल्या मला कापण्या करायच्यात.
काय करायचंय? हां.
योग त्याला गूळ घेतलाय.
हां.
ही बेसन पीठ घेतलंय.
हां.
गव्हाचं पीठ घेतलंय, थोडं थोडं बाजरीचं पीठ चवीला घेतलंय.
हं, हं. ही बाजरीचं आणि ही गव्हाचं.
आणि इलायची घेतली.
हां.
आणि त्या वाटून घालायची इलायची.
हां. हां.
आणि वाटून घालायची आणि त्याचा सगळ्याचा एक पाक करायचा गुळाचा.
हां.
आणि त्याचा सगळ्याचा एकजीव करून करायच्या. तर वाटायचं एक जागी करायचं.
हां.
पाक करायचा आणि ती मळायचं एक जागी.
हां.
आणि मळून पुन्हा लाटायचं, पुन्हा मग ती कापायचं, मग पुन्हा ती पुढंच आहे. पण आता ही ही पिठणी घेतले.
हां. आता कसं मळायचं ते दाखव आता.
हा.
कसं कसं ही इलायची सोलती का?
मी काही बारीक. हं,
बरं चल, आता ते पातल्यात ठेव. आता विलायची साखर वाटते का?
हं.
वाट. पहिल्या काय असं करायची काय ते?
हा, असं करावं लागतं म्हणजे होतं चांगलं.
मी आज नाहीत खाल्ल्या बाया कापण्या कशा असतात ते. पहिलीच बार आहे तुझ्या हातची.
बघ की आता खाऊन कसल्या लागतं. तुम्ही गुळ घालून डाळीच्या गव्हाच्या करता.
हां.
हे सगळ्या घातल्यावर चविष्ट लागतं.
हा का? मग चव लागत असेल जास्त.
बाजरी बाजरीमुळं चव लागते, डाळीमुळं.
हां. हां.
नुसत्या गव्हाच्या नाही चांगल्या लागत.
हां. हा का?
काही बाया गव्हाच्या करतात.
हां. आता गुळाचा पाक नाही का करायचा?
आणि काय पाक करायचा.
म्हणजे असं गरम करायचं नाही का?
गरम नाही, कडक होत्यात मग.
गरम केल्यावर का?
ते गुळ निमिष गरम बाया करतात ना, त्याच्या कडक होत्यात.
हां. हा का?
आता ह्या काही असं पाणी ओतून गुळाचा पाक करायचा.
म्हणजे गार पाणी ओतून मिक्स करायचं का? हां.
म्हणजे मऊ राहत्यात, कडक होत नाहीत.
हा का? हं, हं. गुळ आपला कडक करायचाच नाही.
उकळलं की कडक होतो.
हं, हं.
कोण
पाण्यात मिक्स करून घ्यायचा आपला असा गार पाण्यात.
म्हणजे कडक होत नाहीत.
हं.
गुळ गुळ पाण्यात उकळल्यावर गुळ कडक होत्यात ग कापणी.
हां हां. हं, हं. अशा मऊ होत असेल.
अशा मऊ होत्यात.
हं. पहिले जास्त केलंय तो असला आहे ना?
आम्ही असलंच करायचं.
हां.
आणि काय बाया उकळून करतात त्याच्या निबार येतात.
आ.
दिवाळीला आम्ही कापण्या जास्त करीत होतो.
हा ना.
मग रानात न्यायच्या आणि मग दुपारी जेवायला सुटल्यावर मग सगळ्याला दोन दोन द्यायच्या आणि आपण खायच्या त्या कापण्या.
हां. हां. सगळ्यात मिळून.
सगळ्यात मिळून खायच्या.
हं.
मग त्या कापण्या वाटायच्या दोन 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 सगळ्याला.
मग काय, रानात दिवाळी चांगली लागते आहे का नाही?
रानात चांगली लागते.
श्री दिवाळी.
दानाकडं बघू बघू खुरपाय गेल्यावर.
हां, भूक लागली की माणूस आवडीने खातं.
दुपारा सुटलं की खायचं त्या का.
ताजं नाही एवढं लागत चांगलं, पण शिळी झाल्यावर दिवाळी छान लागते.
छान लागते, गोड लागते.
मग काय, दाखवा आता सगळ्या तुझ्या हातची कशी मस्त अशी. आता झाली, आता पाणी करून घेतलं ह्याचं. वेलची पावडर वेलची पावडर बी मिक्स केली आता.
विलायची टाकायची बघा आता.
हे सगळं मिक्स करून घेतले आता गीत्यातलं आणि मिक्स करतात.
ही कणिक, डाळीचं पीठ, बाजरीचं पीठ ही मिक्स केलं नाही. आता हे याचं एकजीव करायचं.
आता ह्याचा मस्त असा गोळा मळायचा का घट्ट?
घट्ट मळून लाटायचं. आणि
बघा आमच्या आकाच्या हातच्या मस्त अशा काय कापण्या.
कापणे.
जुनं ते सोनं.
नाही.
शंकर पाळीपेक्षा छान लागतात पण हे का ना?
शंकरपाळ्या बी करत्यात, करू आपण. चव देत.
शंकरपाळीपेक्षा ही चवदार लागतात का शंकरपाळ्या ही?
बाजरीच्या पिठामुळं चव देतं.
हां, मग तेच म्हणते मी तुला.
चव देतात. शंकरपाळ्या नुसत्या असतात गव्हाच्या पिठाच्या.
घे आता मळून मस्त गोळा.
शिंगोळी, मुटकं आणि धपाटं खायचं.
हां.
रोज एक खायचं. आता ह्या आज कापण्या केल्या ना, बघ कशा लागतात, म्हणजे अजून कर.
हां. मग काय, मी तर पहिल्यांदाच खाते तुझ्या हातच्या. धपाटे ही मस्त लागतात रानात.
रानात गेल्यावर धानाकडे बघू बघू खातो माणूस.
मग कष्ट करायचं आणि दणकून खायचं होय.
हम्म.
पहिली माणसं जास्त करून खायचे असे. काय काहींना माहीत नाही हे असं हे काय आहे म्हणून. तू मळले ना आता कापण्या, हे माहीत नाही काहींना. बघ आता कसा मळलाय आकाने मस्त असा घट्ट गोळा ह्याचा. आता आकाने इथं मस्त असा गोळा मळून घेतलाय, बघू शकता.
हे सगळ्या पिठाचा मिक्स करून गुळ घालून गोळा केलाय आणि घेतली. आता ही लाटून त्याला लावायचं आणि मग तळायचं.
ही खसखस घेतली आता. आता हे कर ना.
आणि लाटून घ्यायचं आता.
तेल तापाय ठेवायचं का?
हो, ठेवायचं.
मस्त आता कढई ठेवली तापायला ना, तेल टाकून घे. बस का?
बदल बदल बदल.
आता तेल तापलंय इथं, तेल तापतंय आपलं, तोपर्यंत त्या आका मस्त अशा कापण्या करते. तर मस्त घट्ट गोळा मळून घेतला. आता हे असं लाटायचं चपातीसारखं ना?
हा.
हा का तुला सुगरण नाही ग, तुला असं कुठलं नाही जमत असं नाही ना ग.
आम्हाला आताचं पदार्थ नाही जमत, आताचं आमचं पहिलंच जुनंच येतं आम्हाला.
पण ते हां जुनं ते सोनंच तुमचं.
जुनं.
आता सगळ्यांना माहिती ग, पण जुनं काय माहिती बारक्या मुलांना तरी काय माहिती, लहान मुलांना. छान आहे की पण असलं खायला
असलं चांगलं कवर बी राहतं घरात,
आणि पौष्टिक आहे ना ग.
आठवडाभर राहतं घरात.
ही ना
खात्यात
गुळ पण पौष्टिक असतो ग रक्तवाढीसाठी.
येतं गुळ खावा, गुळ चांगला असतो.
हा.
साखऱ्यापासून गुळ भारी.
बघा आमच्या आकाने कसं मस्त पोळी लाटून घेतली. झालं का आता? आता खसखस लावून घ्यायची का त्याची?
खसखस लावायची,
हां, दोन्ही साईड लावून घ्यायची का?
मग ती खाल्लं अंग वर वरलं खाली तळताना झाल्यावर दिसत नाही ना.
हां. आता मस्त कापून घेते आका.
काय कापायचं.
बघा वाकडी रेष होती का कशी कापते आहे का? डबल चष्मा सिंगल पॉवर. आता मस्त अशा कापण्याचा आकार करून घेतलाय. आता काढ त्यातल्या अशा काढायच्या आहे का नाही? आता ह्या आकाने मस्त अशा कट करून घेतलेत. आज एक पोळी लाटून घेते ना. कसा हात फिरतोय बघा आजीबाईचा. तुमच्याकडे आहे का अशा आजीबाई?
असं लाटलं लाटायचं.
असे तर आजीबाईला सांगा करायला. तुमच्या घरात आजीबाई असते ना, आजीला माझ्या अशा कापण्या कर आकासारख्या, आहे का नाही आका? बघा आमच्या आक्काबाई कशी करते आहे का कापण्या.
असलं बघा किती भारी लागतंय बघा.
असलं बघा आणि करून खा अशी म्हणते आका, आहे ना आका? बघा कशा मस्त लाटते आहे का पोळी. जे सुगरण आहे ते पहिल्यापासून असतं ना, त्याचं असंच शेवटपर्यंत सुगरणच राहतं माणूस आका.
नाही केलेलं असतं
केलेलं असतं म्हणून ना.
आणि खाल्लेलं असतं ते खावा बी वाटतं.
मग काय केलं तर खायला भेटतंय ग, आहे तर किती का असतं. आता मस्त ही पण कट करून घेतले, बघू शकता इथं आकार दाखव बघा.
हे काय
बघ आता. दाखव आता तेलात टाक.
इथे एक रेग मारते
हां.
बघा.
बघ आता मस्त मस्त कलर आला हा. गुळामुळं गोड लागत, छान लागत असते ना चवीला.
गुळामुळे नाही, ती केल्यावर तशा गोडच लागते.
बाजरीचं पीठ पण असं खमंग असतं ग, चवदार लागतं त्यामुळं. आकाशाच्या नक्की अशा करून बघा मस्त अशा कापण्या खूप छान लागतात. खूप छान झालते आका. मस्त झाल्या, मस्त ते झाल्यात आपल्या कापण्या. बघू शकता, नक्की करून बघा आकाच्या हातच्या अशा खुसखुशीत अशा कापण्या.
कशा तळल्यात बघा.
बघा कशा तळल्यात. आवडलं तर नक्की लाईक करा.
बघा शंकरपाळ्या ह्या का.
शंकरपाळ्या ग, कापण्या कापण्या.
कापण्या बघा बाजरीच्या आणि ह्याच्या गव्हाच्या पिठाच्या.
कशा केल्या.
केल्यात बघा, खाऊन बघा, करून बघा आणि मग सांगा कशी चव आहे ती.
बाय बाय सगळ्यांना. बघा आता मस्त केल्या आकाने कापण्या.
हा.
अशा तुम्ही पण करून बघा.
खाऊन बी बघा.
खाऊन.